तेल टाकलंय ना थोडस. ओके. आमचे वैभव सर दाखवायचे ते आव, त्यांना दाखवायचंय. थांबा, या की इकडे या. ते इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, काकूनला हाय म्हण. हो का वैभव, तुम्ही म्हणता की सर दिसले नाही तर या आता. काळ्या, अय काळू. हा, ते मुलांकडे बघतोय सगळ्या. आणि आज आमच्या प्रतुबाईकडे स्वयंपाक आलाय मैत्रिणींना.
चावायला
उद्याच्या दिवस
अगं मी काय केलंय तुला?
तिची धावपळ चालली आहे इकडं. तिने
तुला चावायला होतं का?
घ्या समजून.
अगं चावायला ती खरंच. शिवम, शिवम. होय, चावलं ती. खरंच चावतंय.
खरंच चावतंय ती.
इकडे ही बघ.
ए, तिथं लय चावलं बरं का?
असं असायचं भ्याव वाटत त्याच्यामुळे असं दम नाही निघत.
चा चा चा.
आता 10-15 दिवस तसं भ्यावाच लागत. त्याच्यामुळे आपलं ह्यांना ठेवायचं. त्याला काय नाही झालं.
काय तर पाणी तुला.
ऋतुजाला झालंय.
अगं म्हणजे ह्याच्यासमोर तुमच्या मांडीला हात लावला ना,
हो, या चहा प्यायला. आज उपवास आहे.
आज उपवास आहे हा. आज
आषाढ एकादशी निमित्त आम्हाला चहाची पार्टी.
येस. आणि आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ओळख करून देते मी. हे आमची चारुलता आणि ह्या दोघींची ओळख करून द्यायची आहे. तर ह्या रेशमाच्या मैत्रिणी आणि शाळेतल्या पण मैत्रिणी आणि बहिणी पण आहे ना. तर शीतलताई आणि तायडाताई दोघी जणी बहिणी बहिणी आहेत. आणि माझ्या नंदुबाई आहेत. नंदुबाईच लागतं ना, वहिनी म्हणता तुम्ही मला. हां, वहिनी आल्यात भेटायला, लई दिवसात ना आल्यात इथे.
वहिनी.
काय म्हणताय मग? काय नाही बया. आणि ते मैत्रिणींना सवय नाही व्हिडिओची. आणि शीतल आल्या तर इथं हळद न्यायला. कुणी सांगितली हळद?
सोनाली.
सोनालीताई शिंदे, धन्यवाद बरं का. तुम्ही ना माझं आणि मला शीतलनी सगळं सांगितलं शीतल की तुम्ही माझं सगळे व्हिडिओ बघता, त्यांना आवडतात ना. आणि त्या हळद न्यायला आल्या तिथं. आणि ही सगळी चंड्र मेंढर आपलीच आहेत सगळी चिलीपिली.
अमरेश.
काय म्हणते लता मग? आमची लता आजारी होती 4-5 दिवस, आता बरं आहे ना?
बरं आहे आता.
आमचं पेशंट थोडं आजारी होतं.
पेशंट सुकून गेले.
हा.
छान, लईच छान. रवी, एवढी मी छान दिसते, तू माझ्याकडे बघती. ठीक आहे ना? ही ठीक आहे का बाळा? वेन ठीक आहे ना?
बया, लयच केस वाढल्यात तुझ्या अगं. कस काय गो? होय दिदे, इतके कस काय केस वाढल्यात गो?
गप ना.
आ दाखव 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 दाखव. ओ
माझी केसांना वाढ नाही, शांत बस तू. हे आमचे बाल.
बया, लयच केस वाढले ते तुझी.
हे बघ आमचे बाल.
काय संध्याकाळचं अशी लांबती बांधते का काय करते केस?
गप की का कपिडती मम्मी. हो, सेम सेम झालं का नाही आज आम्ही?
होय अगो, रुबी तुझ्यावर पडली का तू रुबीवर पडली? नक्की कोण कोणावर पडले तिथे?
आम्ही दोघे एकमेकांवर पडलो.
होय, चांगली संस्कारी मुलगी वाटते की असलं ड्रेस घातल्या मग का नाही घालत?
बघ, सारखे नसतात घालायची.
बया,
का नाही का बाळा?
कसली इनी घातली
संस्कारी वाटते म्हणजे आहेच मी.
बया. दाखव केस कसली इनी कसली घातली बया. लईच लांब इनी बया, अशी चांगली दोन चार येत तरी असो ना गं.
मग माझे केस आहेत वाढताना मी काय करणार आहे? तुझ्या आताशी वाढलेत एवढी एवढी, आजीची एवढी, मामाची एवढी, आईची एवढी, माझी कशी वाढणार आहे?
ती मांजर आणि ती मांजराची दिदी हे आपापल्या नादात असतात दोन्ही.
दीदीचं मांजर आणि मांजराची दीदी. हा, आणि ही माझी डबड डबड. ऐ, इथं बस. तू झोपते कशी व्हायची का तुला? थांब आता. झोप बाळा, झोपून दाखव मम्मा. मम्मा झोपून दाखव, झोप.
काय करते बया, तुझ्या हातचं खायचंय तिला, त्यामुळे ती कशी झोपन.
ए, झोप झोप, नाही तर काय पुढे आणणार नाही. झोप
तिला काय नाही झोपून मरायचंय का तुझ्या हातनं?
झोप.
झोप झोप.